विकसित भारत हा संपूर्ण भारतात सुरू असलेला उपक्रम आहे. याच उपक्रमात सहभागी डॉक्टर होमी भाभा गटातील मी आर्या.
मी दिया. मी अक्षरा. मी श्रवण.
मी आयुष. आत्मनिर्भर भारत या थीम अंतर्गत ही आयडिया आम्ही सादर करीत आहोत.
आमच्या गावाजवळच्या एका शाळेत तीनच वर्गखोल्यांमध्ये दोन सत्रात शाळा भरते. एका सत्रात पाचवी ते सातवीची लहान गटातील विद्यार्थी व दुसऱ्या सत्रात मोठ्या गटातील विद्यार्थी. वेगवेगळ्या सत्रात वर्गात बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे बेंचेस मात्र समान होते. लहान मुलांना या मोठ्या बेंचेसवर बसणे सोयीचे वाटत नव्हते. अशा वेळी आम्हाला ॲडजस्टेबल बेंच ही आयडिया सुचली.
असे बेंचेस कसे तयार करायचे याबद्दल आम्ही खूप विचार केला. जवळच्या गावातील सुतारांकडे जाऊन आम्ही त्यांची सल्लामसलत केली व लहान मोठ्या मुलांना एकच बेंच कसा वापरता येईल यासाठी आम्ही ॲडजस्टेबल बेंचचे मॉडेल तयार केले.
उपयोग: या बेंचचा वापर करण्यासाठी उंच किंवा बुटक्या मुलांना समस्या निर्माण होणार नाही. शाळेचा नवीन बेंचेस घेण्याचा खर्च वाचेल.
मुलांना बेंचेसवर बसण्यासाठी अडचण येणार नाही, म्हणून ते अजून जास्त मन लावून अभ्यास करतील.
ही रचना छोट्या मुलांसाठी करता येईल व मोठ्या मुलांसाठी रचना हे दोन मुलं दाखवत आहेत तशी करता येईल. भारतातील कोणत्याही शाळेत ही समस्या असेल तर असे ॲडजस्टेबल बेंच तयार करून आपण ही समस्या सोडवू शकतो असा आम्हाला विश्वास वाटतो. चला तर मग असे ॲडजस्टेबल बेंच बनवू आणि आपल्या भारताला समृद्ध करू. जय हिंद, जय विकसित भारत.